Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सर्व काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून आजच्या ब्लॉगला लगेच सुरुवात करूया. तर चला लगेच सुरू करूया.
तर हाय गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे की hartalika व्रताची कहाणी आणि hartalika व्रतासाठी आपण जी आरती म्हणतो हरतालिकेची, तर ती कोणती आहे. तर हरतालिकेची कहाणी, तर ह्याच्यातून मला वाटते की बऱ्याच जणींना खूप फायदा होईल. ज्या नव्याने व्रत करणार आहेत त्यांच्यासाठी खूप फायद्याचं ठरणार आहे. कारण त्या नव्याने जेव्हा व्रत करायचं ठरतं तेव्हा एकतर आपल्याकडं पुस्तकही नसतं आणि कधी आता <clears throat> अगदी उद्याच आहे हरतालिकाचं व्रत, hartalika व्रत, तर उद्या लगेच एक दिवसात काही गोष्टी आपल्याला भेटतात, काही नाही. तर त्यामुळे मला असं वाटलं की ही हा जो व्हिडिओ जर मी केला तर बऱ्याच जणींना ह्याचा फायदा होईल. तर ज्यांच्याकडे पुस्तक नाही आहे तर त्यांना हरतालिकेची कहाणी ऐकायची असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बेस्ट असेल. ह्याच्यामध्ये तुम्ही छानपैकी पूर्ण कहाणी ऐकू शकणार आहात. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ लावाल त्यावेळेस शक्यतो सुरुवातीचा इंट्रोचा भाग थोडासा ऐकून झाल्यानंतर थोडासा स्टॉप करून तुम्ही पूजेला बसू शकता आणि कहाणी लावून मग मोबाईल साईडला ठेवून तुम्ही कहाणी ऐकू शकता. तर हा एक छान असा बेस्ट उपाय आहे असं मी म्हणू शकते. कारण मी माझ्या अनुभवावरून म्हटलं की असा व्हिडिओ नक्की आपण करावा, कारण खरंच पहिल्यांदा आपल्याला काहीच माहिती नसतं आणि जर आपण बाहेर असू किंवा कुठे राहायला तर ह्या सगळ्या गोष्टी मिळवणंसुद्धा खूप कठीण होतं. तर त्यामुळे आज घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती मी आज हरितालिकेची कहाणी घेऊन आलेली आहे. त्याचसोबत हरितालिकेची आरती बऱ्याच जणांना कठीण जाते बोलण्यासाठी, म्हणण्यासाठी, तर तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने कशी म्हणायची ते सुद्धा मी शेवटी सांगितलेलं आहे. त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि सर्वजणींना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा, अखंड सौभाग्य लाभो अशीच प्रार्थना करते सर्वांना. तर चला लगेच हरतालिकेची कहाणी सुरू करूया. कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बैसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतांत चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि पुष्कळ फळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रांत चंद्रश्रेष्ठ, ग्रहांत सूर्यश्रेष्ठ, चार वर्णांत ब्राह्मण श्रेष्ठ, देवांत विष्णू श्रेष्ठ, नद्यांत गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे hartalika हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस, ते ऐक. हे व्रत भार भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे मी आता तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठं तप केलंस. काही वर्षे तर झाडांची पिकली पाने खाऊन राहिलीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली, येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनी तुझकडे मागणी करण्यासाठी मला पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून गेले. विष्णूला ही गोष्ट कळविली. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला सखीनं घोर अरण्यात नेली. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं तेथील माझं आसन हललं. नंतर मी इथं आलो, तुला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितला. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणींसह त्याचं पारायण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन आला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यानं मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला hartalika व्रत म्हणतात. याचा विधीच असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं.
पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. सात जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं स्वय सौभाग्य वाढतं. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्मवंध्या विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतो. कहाणी वाचन केल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफळ सुफळ संपूर्ण. तर अशा प्रकारे हरितालिकेची कहाणी पूर्ण झाली. तर अशी आहे ही हरतालिकेची कहाणी. मला वाटतं की बऱ्याच जणींना ही खूप फायद्याची ठरणार आहे. ज्या शक्यतो पहिल्यांदा हे व्रत करतायत त्यांच्यासाठी तर खरंच खूप सारी महत्त्वाची आणि काय म्हणू शकतो आपण की इम्पॉर्टंट अशी ठरेल. त्याचबरोबर त्यांना म्हणजे कुठेही जाण्याची गरज नाही आणि एका दिवसात तर जास्त शोधाशोध असेल किंवा पुस्तक भेटेल नाही भेटेल, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही डायरेक्टली तुमच्या मोबाईलवरती पाहू शकाल. तर आता ह्याच्यानंतर आपण शेवटी पाहणार आहोत ती म्हणजे आर हरतालिकेची आरती. तर आता ह्या पूजेमध्ये किंवा ह्या व्रतामध्ये तुम्हाला हरतालिकेची सर्वप्रथम पूजा मांडायची असते उपवास करून. तर जी पूजा मांडणी वगैरे आहे किंवा साहित्य आहे ते सगळं मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्याच एका व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा. त्याची लिंक मी वाटल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर त्याच्यानंतर म्हणजे तो ऑलरेडी व्हिडिओ आहे साहित्य आणि मांडणी कशी करावी आणि काय काय साहित्य लागतं ते. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला कहाणी सांगितलेली आहे. तर ही कहाणी आता तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल, शक्यतो वाचण्यासाठी मी ह्याची एखादी पोस्ट टाकू शकते, आपल्या चॅनलवरती टाकेल, तिथून तुम्ही वाचू शकाल, मी फोटो काढून टाकेन. पण तुम्ही ही कहाणी जर अशी मोबाईलमध्ये लावलीत, व्हिडिओ आपला लावला तरीही तुम्ही ऐकले ऐकली तरी खूप त्याचे फायदे होतात आणि तरीही तुमची पूजा सफल होईल. आता आपण बघूया की हरतालिकेची आरती कशी करायची आणि कोणती आरती असते हरतालिकेची. तर आता मी तुम्हाला ती सांगणार आहे. तर चला लगेच आपण पुढे बघूया. आरती हरतालिकेची. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके.
हर अर्धांगी वसशी जाशी यज्ञ माहेराशी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडी गुप्त होशी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठाउठी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोदने, केली बहु पोषणे शंभु भ्रतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करसी लोकांसाठी, पुन्हा वरसी दुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माथे दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. तर अशा प्रकारे आपली हरितालिकेची आरतीसुद्धा संपन्न झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत जी मी महत्त्वाची गोष्ट शेअर केली, हरितालिकेची कथा आणि आरती, तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.